Hello everyone, आपल्या सुपरमॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे. आणि आजचा व्हिडिओ मी मोर रिक्वेस्टेड नाही म्हणणार, परंतु हो, ज्यावेळेस मी या घरामध्ये शिफ्ट झाली होती त्यावेळेस पण मला रिक्वेस्ट आल्या होत्या की होम टूर द्या, तर मी आज तुम्हाला माझं होम टूर देणार आहे. पण त्याआधी मला तुम्हाला एक गोष्ट क्लिअर करायची आहे. ज्या पण मैत्रिणी माझी पहिल्यापासून व्हिडिओ बघतात त्यांना चांगल्या प्रकारे कल्पना आहे की माझा संसार जो आहे तो पांगला आहे. माझी मुलगी पुण्याला, माझा मुलगा मुंबईला, मी इथे, आणि प्लस मध्यंतरी आम्ही बरंचसं आमचं फर्निचर सिन्नरला आमची एक बिल्डिंग आहे तिथे नेऊन ठेवलं. तर आणि मला आहे ना खूप असं भरलेलं घर नाही आवडत. आता प्रत्येकाची चॉईस असते, कसं कुणाकुणाला खूप असं भरलेलं, प्रतीकला, माझा मुलगा प्रतीक, त्यालाच सांगते, त्याला असं खूप भरलेलं घर आवडतं. मला सुटसुटीत घर आवडतं, म्हणजे लागणाऱ्या सगळ्या वस्तू आपल्याकडे हव्या आहेत पण त्या दिसायला नको, त्या अशा लपून ठेवल्या गेल्या पाहिजे. तर मला असं सुटसुटीत घर आवडतं. तर माझं घर खूप सुटसुटीत आहे आणि मी खूप छान माझं डेकोरेट केलं आहे घर, असं बिलकुल नाही आहे, पण जसंही आहे मी आज ते तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर चला या कम. घरामध्ये एंट्री केल्यानंतर हा आहे आमचा लिव्हिंग रूम. डिटेलमध्ये मी तुम्हाला दाखवते की लिव्हिंग रूम कसा आहे ते. जसंच आपण हॉलमध्ये एंटर करतो तर डोरच्या राईट साईडला हा सोफा सेट ठेवलेला आहे, जो एल शेपमध्ये आहे, परंतु जागेअभावी आम्हाला तो अशा पद्धतीत ठेव ठेवावा लागलेला आहे. हे बघा असा. आणि या वॉलवर सिम्पल हे आहे ना येलो फ्लावरच्या खाली ते सुतळी, जी आपण पोते वगैरे शिवायला जी सुतळी वापरतो ना, त्या सुतळीचं ते आहे. ते आम्ही दोन हजार सातमध्ये हैदराबादमध्येच घेतलं होतं. ते मी एका दिवाळीला त्याचा असा शोपीस बनवला होता, तर तो मी जस्ट इथे हँग केला आहे. माझे मिस्टर मिस्टर प्रशांतजी नेहमी हॉलमध्ये इथे सोफ्यावर बसूनच जेवण करता, कारण त्यांना न्यूज बघायची असते. जबकी मी खूपदा विरोध करते. माझं म्हणणं हे असते की तुम्ही जेव्हा असे बसून जेवतात तर तुमचं तोंड दक्षिणेकडे होतं, परंतु ॲज ऑलवेज जसे नवरे बायकांचं ऐकत नाही ते सुद्धा माझं ऐकत नाही, तर ते इथेच बसून जेवण करतात, ह्याच ठिकाणी सोफ्यावर बसून. हॉलच्या राईट साईडला आहे विंडो, विंडोच्या वरती आहे ए सी. हा हॉलचा डोर आहे आणि हॉलच्या डोरच्या लेफ्ट साईडला ही आमची फोटो फ्रेम आहे, जी की ब्लॅक अँड व्हाईटमध्ये आहे. इथे ती आम्ही अशा पद्धतीने लावलेली आहे. आणि हे बघा इथे छान असे हे लाईट्स आहे. वरती पण आमची एक फोटो फ्रेम आहे. आमचे प्रशांतजी म्हणजेच माझे मिस्टर फोटोचे फार शौकीन आहे. हा जो पीस आहे तो मी मिशोवरनं मागवला होता आणि त्याच्यामध्ये देवाच्या मूर्ती अशा ठेवलेल्या आहे. लाफिंग बुद्धा देखील आहेत तिथे आणि टी व्ही टी व्ही आम्ही इथे लावलेला आहे आणि स्पीकर वगैरे. हे वायरिंग मला आवडत नाही, परंतु आता ते प्रशांतजींचं युनिट आहे असं मी म्हणेल. आणि तर त्या वायर्स अशा दिसतात. आणि हा जो वास आहे हा मी क्रॉफर्ड मार्केटवरून घेतलेला वास आहे, जो की मला आवडतो. इथे सेंटर टेबलवरती हे असेच दोन ॲज अ शोपीस ठेवलेले आहे. त्यानंतर टी व्ही युनिटच्या शेजारी इथे हे जे शोकेस दिलेलं आहे, तुम्ही इथे बघाल तर इथे ह्या सर्व ट्रॉफी आहे ज्या की मला मिळालेल्या आहे. ऑफकोर्स मला मिळालेल्या ट्रॉफी आहे. आणि इथे जे खाली स्टोरेज आहे ना, हे मी माझी आर्टिफिशियल ज्वेलरी, जिचा की मला प्रचंड शौक आहे, ती आर्टिफिशियल ज्वेलरी ठेवण्यासाठी मी हे दोन कंपार्टमेंट यूज करते. हा सुद्धा हेअर एसेसरीजसाठी हा पण आहे. वन मिनिट, तेही दाखवते तुम्हाला. हो, यात सगळे हेअर एक्सटेन्शन वगैरे आहे. इवन त्यातही हा बऱ्यापैकी जुना आहे, म्हणजे दहा बारा वर्ष झाले नाशिकला असताना मी घेतला आहे. तो मध्ये मध्ये वॉश करत असते आणि तो मी असा टाकते. वस्तू फेकायला मला आवडत नाही. आणि हा झुला आहे, परंतु त्याला मी अशा पद्धतीने इथे ठेवलं आहे. याला बंगळी पण म्हटलं जातं. आणि हा आहे झुला. त्यानंतर सोफा सोफा इथे संपल्यानंतर इथे राईटला तिथे वॉशरूम आहे, एक टॉयलेट बाथरूम आहे. तिथे एक मिरर आणि सिंक आहे आणि ते शोपीस म्हणून मी कलरचे स्टोन तिथे ठेवलेले आहे. झुल्याच्या मागे इकडे डायनिंग एरिया आहे. तो खूप मोठा डायनिंग टेबल आहे, सिक्स चेअरचा डायनिंग टेबल आहे, परंतु एक दोन शिफ्टिंगमध्ये तुटल्या. एक एक मी तिकडे देवाच्या रूममध्ये शिफ्ट केलेली आहे. आम्ही दोघंच असतो म्हणून इथे दोन चेअर आणि एक प्रशांतजींचे तिकडे बसायला अशा दोन तीन चेअर फक्त इथे ठेवलेल्या आहे. हा सिक्स चेअरचा टेबल आहे आणि हा देखील आम्ही हैदराबादमध्येच घेतला होता, ज्यावेळेस आम्ही लास्ट टाईम हैदराबादमध्ये राहायला होतो, दोन हजार सहा ते दोन हजार दहा. त्यानंतर हे ओरिफ्लेमकडून मिळालेला मला वास आहे, तो ठेवला आहे. तिथे थोडे ड्रायफ्रूट आहे. इथे दोन चेअर आणि ती जी ब्लॅक चेअर आहे ती प्रशांतजी तिच्यावर बसतात. ही जी चेअर आहे एक, इथे माझ्या मिस्टरांचे रोज चार तास जात असतील कमीत कमी. कोणते चार तास? तर ते ब्रह्ममुहूर्तावर उठतात. साडेतीन चारला जाग येणं म्हणजे खूप खूप शुभ मानलं जातं, त्याला ब्रह्ममुहूर्त म्हणतात. आणि त्यांना साडेतीन चारला जाग येते म्हणजे येते आणि ते साडेतीन चारला उठतात. परंतु उठून ते काय करतात, ह्या चेअरवर बसतात. त्यांच्या हातात त्यांचा मोबाईल असतो आणि मोबाईलवर ते जुने गाणे बघतात किंवा मग त्यांच्या कन्स्ट्रक्शनशी रिलेटेड काहीतरी बघतात.
जे आता आपण सोशल मीडियावर असल्यानंतर जेही आलं ते आपण बघतच असतो. असंच त्यांचाही बराच वेळ ह्या रोज चार तास कमीत कमी म्हटलं तरी चालेल. परंतु आता चेंज झालं आहे. आता मी त्यांना अडकवून टाकलं आहे. मी त्यांना सहा ते सात योगा लावल्यामुळे मग ते चारला उठल्यानंतर पावणे सहापर्यंत बसता आणि मग पावणे सहाला उठून आपले योगाला जातात. तर दोन तास मी त्यांचे कमी केले, कारण आल्यानंतर मग ते इथे नाही बसत, मग टी व्ही वगैरे बघता किंवा रेडी होता जाण्यासाठी. म्हणजे हा डायनिंग टेबल आहे पण याचा जेवणासाठी उपयोग आमचा नाहीच्या बरोबर आहे. पण तुमच्या पण घरात असं होतं का, डायनिंग टेबल आहे पण त्याच्यावरती जेवलं नाही जात? तर ते तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा, कारण की I know खूप ठिकाणी असं होत असणार आहे. इव्हन मी सुद्धा डायनिंग टेबलवर बसून नाही जेवत, मी सोफ्यावरच बसते. पण मी तिची समोर अपोजिट एक डोरच्या तिथे चेअर आहे ना, तिथे बसते, जेणेकरून माझं तोंड इकडे होईल, पूर्व पश्चिम अशी जेवायला बसते मी. इकडे हे शोकेस दिलेलं आहे जिथे की आपण क्रॉकरी ठेवू शकतो. तर इथे मी बऱ्यापैकी क्रॉकरी ठेवलेली आहे, जसे की वरती काचेचे बाउल आहेत, इथे कप आहे डिफरंट डिफरंट टाईपचे, हे बघा इथे पण कप आहे, इथे ग्लासेस आहेत डिफरंट टाईपचे. त्याचबरोबर इथे असे बाऊल आहे फॅन्सी. या बॉटल मी लास्ट इयर दिवाळीला घेतल्या होत्या ठाण्याला, त्याच्यामध्ये लाईट्स पण लागतात. आणि त्यानंतर इथे हे जार ठेवलेले आहे सिरॅमिकचे, बऱ्यापैकी येलो कलरचे मला गिफ्ट मिळाले, बाकी ते ब्राऊन मी शिल्पराममधून घेतले आणि हे बऱ्यापैकी जुने आहे. त्याचबरोबर इथे जे आहे इथे बरेच सगळे काचेचे बाऊल आहे, हे बघा. तर असे सगळे हे इथे प्लेस केलेले. छान वाटते क्रॉकरी ठेवायलाही छान वाटते, बघायलाही छान वाटते, फक्त वापरायला भीती वाटते. परंतु अशा पद्धतीने ही इथे मी प्लेस केली आहे क्रॉकरी. वरती तिथे एक आर्टिफिशियल छोटू छोटूसे दोन प्लांट ठेवलेले आहे. इथे the great आपले शिवाजी महाराज त्यांची फ्रेम आम्हाला आम्ही जेव्हा आमची सिल्वर जुबली केली त्यावेळेस भाऊजाईच्या भावाने गिफ्ट केले, तर त्यांना मी इथे ठेवलं आहे. इथे खाली पण बऱ्याच स्टोरेज आहे, बॉक्सेस आहे वस्तू, आणि ते काय दाखवण्यासारखं आहे असं मला वाटत नाही. तर हे बघा, जसं की पर्सेस वगैरे, गिफ्ट आलेल्या वस्तू. त्यानंतर इथेही अगेन तेच मी म्हटलं ना की ज्या वस्तू आपण वापरत नाही बुवा, कधीतरी त्या लागतात किंवा गिफ्ट मिळालेले असतात, ते सगळे अशा पद्धतीने इथे प्लेस केले. हे बघा इथे सगळ्या वॉटर बॉटल आहे आणि इथे खाली डिनर सेट आहे. पूर्ण घर बघितल्यानंतर तुम्हाला रिअलाईज होईल की सोनाली सांगत होती ते अगदी बरोबर आहे की माझं घर खूप असं भरलेलं नाही आहे. मला सुटसुटीत आवडतं. आता आहे खूप सामान, पण असं म्हणजे सगळं मी जसं म्हटलं वाटलं गेलं आहे किंवा काही ठेवून दिलं आहे, तर असं मोकळंच मोकळं आवडतं मला घर. तर तुमच्यापैकी कुणाला मोकळं घर आवडतं की नाही, की कुणाला भरलेलं आवडतं, ते तुम्ही मला कमेंट करून सांगायचं आहे. हे बघा इथे पण एक ए सी आहे. तर ह्या फ्लॅटमध्ये टोटल पाच ए सी आहे. Two point five B H K हे घर आहे फर्स्ट ऑफ ऑल तर मी तुम्हाला सांगते, परंतु ऑलमोस्ट थ्री बेडरूम होतच, एक रूम छोटा आहे थोडा.
आणि हो, ज्यांना माहीत नाही, हा आमचा परत मला प्रश्न येतील, ताई घर स्वतःचं आहे का? तर घर स्वतःचं नाही आहे. प्रशांतजी ज्या कंपनीचं काम त्यांनी घेतलेलं आहे त्या कंपनीने आम्हाला हे घर प्रोव्हाइड केलेलं आहे राहण्यासाठी. हा बेडरूम मुलं आले की वापरता, असं कधी तर झालं नाही की प्रति प्रतीक आणि करीना दोघं ॲट अ टाईम ह्या घरात तरी आले नाही, एकामागे एक येतं आहे. तसे दोघांना दोन सेपरेट बेडरूम आहे, परंतु हाच बेडरूम शक्यतो ते वापरता. पण जसं मी तुम्हाला म्हटलं, खूप असं फॅन्सी काहीच दिसणार नाहीये तुम्हाला. तर चला आपण ह्या बेडरूममध्ये जाऊया. आहे डबल बेड. या व्यतिरिक्त या रूममध्ये काहीच नाहीये. फक्त इथे हा जो मिरर आहे इथून तिथून वरून खालपर्यंत, तर त्या मिररच्या तिथे मी आर्टिफिशियल फ्लावर ठेवले. आणि आता इथे माझेच मेकअपचे प्रोडक्ट आहेत. कधी मेकअप करते तर मग इथेच करते मेकअप. ही कोठी आहे, हिच्यामध्ये दाराचे तोरण वगैरे, आणि ह्या कोठीला मी हा गोल्डन पेपर लावला होता, एकदा तुमच्याबरोबर शेअरही केलं होतं. तर मग आर्टिफिशियल रांगोळी, आर्टिफिशियल फ्लावर ते सगळं ह्या कोठीमध्ये ठेवलेलं आहे. हे दोन्ही कपाट आहे, अलमिरा आहे, हे माझ्या कपड्यांचे आहे. आता मी असं ठरवलं जस्ट आणि शूट करायला लागले. मी खरं सांगते तुम्हाला, मी काही कपाट वगैरे चेक केले नाही की नीट आहे की नाही, परंतु मला माहिती नीट असणार आहे कारण मी ठेवते नीट. या कपाटामध्ये माझे सगळे वेस्टर्न आउटफिट आहे आणि या कपाटामध्ये माझे सगळे इंडियन आउटफिट प्लस साड्या, ब्लाऊज, पेटीकोट आणि त्याचबरोबर माझे ब्लेझर, जॅकेट ते सर्व या कपाटामध्ये आहे. इंडियन ड्रेसेस ठेवले, इकडे काही ओढण्या वगैरे ठेवल्या आहे, बाकी ह्या साड्या आहेत. माझ्याकडे खूप साड्या नाही आहे. आणि वरती पेटीकोट आणि ब्लाऊज आहेत आणि इथे माझे ब्लेझर, कोट वगैरे आहेत. बेडरूमच्या विंडोच्या बाहेरचा व्ह्यू जर तुम्हाला बघायचा असेल तर मी तुम्हाला दाखवते. हे बघा, कन्स्ट्रक्शनच कन्स्ट्रक्शन कन्स्ट्रक्शन चालू आहे इथे. ही तर आमची सोसायटीचाच पार्ट आहे आणि इकडे म्हणजे हा आमचा माय होमचा प्रोजेक्ट आहे आणि हा देखील माय होमचाच प्रोजेक्ट आहे. तर ते चालू आहे इकडे कन्स्ट्रक्शन. तर बाल्कनीतून व्ह्यू असा एकदमच आलं विंडोकडे. आता आम्ही ट्वेंटी एथ फ्लोअरला आहे. तर हे बघा खालचं दृश्य. इव्हन माझे मुलंही मला असं म्हणतात, मम्मा तुझ्याकडे कप किती कपडे, आणि आहेत खूप कपडे, पण मी तुम्हाला सांगते, मी तुम्हाला वारंवार वारंवार रोजचे जे व्हिडिओ आहे रोज त्याच कपड्यांमध्ये दिसत असेल, कारण घरामध्ये काय चांगले कपडे घालायचे नाही का. आता उगाच थंडी म्हणून मी असा पॅक टॉप घातला. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ला माझ्याकडे पंधरा वर्षापूर्वीचे सुद्धा टॉप आहे, दोन हजार सहामध्ये घेतलेले सुद्धा टॉप आहे, म्हणजे ऑलमोस्ट वीस वर्ष व्हायला आले, सतरा अठरा वर्षापूर्वीचे सुद्धा टॉप आहे. आणि आपल्याला बायकांना सवय असते वस्तू सांभाळून ठेवायची, आपण प्रत्येक वस्तू जीव घालतो, आपली फेकायची इच्छा होत नाही. तर म्हणून मग माझ्याकडे खूप सगळे कपडे. बाकी दुसरं असं बुवा मी खूप शॉपिंग करते आणि म्हणून माझ्याकडे खूप कपडे येतात असं बिलकुल नाही. तर आता याच्या एक्झॅक्ट अपोजिट आहे माझं बेडरूम, आमचं बेडरूम प्रशांतजींचं आणि माझं. आणि अगेन मी तेच सांगेल की काही फॅसिनेटिंग नाही आहे, काही लक्झुरियस असं नाही आहे आमचं बेडरूम, व्हेरी सिम्पल, ह्या बेडरूमसारखंच आहे. चला आपण आमच्या बेडरूममध्ये जाऊया. हे बघा, मी जसं तुम्हाला म्हटलं खूप सिम्पल हा डबल बेड आहे आणि इथे आहे हा मिरर जिथे आम्ही रेडी होतो प्रशांतजी आणि मी, आणि तिथे सगळ्या आमच्या रेडीला होण्यासाठी लागणाऱ्या वस्तू. तरी पण माझे हेच प्रयत्न असतं की मी सगळं असं व्यवस्थित ठेवू. हे ऑलिव्ह ऑइल काल मी फेस मसाजला घेतलं, ऑलिव्ह ऑइल नाही हे काय म्हणता मस्टर्ड ऑइल, तर ते जास्त झालं तर ते मी आज यूज करेल. हे बघा अशा पद्धतीने व्यवस्थित सिस्टमॅटिक ठेवायला आवडतं मला. आणि त्यानंतर हे दोन स्टूल आहेत जे की अगेन मी ऑनलाईन मागवले, तुम्हाला लक्षात आलंच असेल. इवन हे आर्टिफिशियल प्लांट देखील. आणि इथे आहे प्रशांतजींचे कपडे, I hope की नीट असतील. तर हे बघा, हे आहे प्रशांतजींचं कबड अशा पद्धतीने. आणि ड्रॉवर ड्रॉवरमध्ये इनर गारमेंट ठेवते मी त्यांचे. कपाटामध्ये हे प्रशांतजींचे थ्री पीस आहेत, वरती रेग्युलर लागणारे बेडशीट आणि हे आमचे रेग्युलर लागणारे पांघरूण. हे कपडे जे आहे हे साईज इश्यूमुळे पडलेले आहेत. बरेचसे नवीन कर्टन घेऊन ठेवलेले आहे लेफ्ट साईडला आहे. मध्ये कधीतरी जर इमर्जन्सी एखादा शर्ट घालायची इच्छा झाली प्रशांतजींना तर ती प्रेस. आणि हे बसणे वगैरे गालीचे थोडे फॅन्सी बेडशीट वगैरे ते खाली ठेवलेले आहे. हे मास्टर बेडरूम आहे, तर इथे वॉशरूम आहे, टॉयलेट बाथरूम, आणि इथे ही फ्रेम आहे, वॉलवर लावलेली फ्रेम आहे, ती आम्हाला गिफ्ट मिळालेली आहे आमच्या क्लोज रिलेटिव्हकडून. तर जसं मी तुम्हाला म्हटलं की खूप सिम्पल आहे बेडरूम, तुमच्याही बघून लक्षात आलंच असेल, खूप असं फॅन्सी काही आयटम कुठला असं का काही नाही आहे. तर असं आहे सिम्पल साधं आमचं बेडरूम. तर आता थर्ड जे रूम आहे ते मी तुम्हाला दाखवते, जिथे माझं देवाचं मंदिर ठेवलेलं आहे. हा जो रूम आहे ना, हा छोटा रूम आहे, मी म्हटलं ना तसं टू पॉईंट फाईव्ह. इथे ना ऑलरेडी हे बेड होते, तिन्ही रूममध्ये डबल बेड होते. तर मग आम्ही आमचं बरंचसं सामान, डबल बेड, कपाट, टेबल वगैरे बरंचसं बरंचसं मी जसं म्हटलं सिन्नरला शिफ्ट केलं. तर मग आता अगेन आम्ही आता किती दिवस राहू माहीत नाही. प्रशांतजींचं असं आहे, जेव्हा त्यांच्या मनात येईल म्हणतील चला जाऊ मुंबईला किंवा मग अजून कुठे शिफ्ट होऊ. आमचं असंच आहे, आम्ही केव्हाही आम्ही असे झटपट घरा निर्णय घेणारे लोक आहे घराच्या बाबतीत. आणि रेंटल हाऊस मग तीन तीन बेडरूम, तीन तीन बेडसाठी कसं काय डबल बेड बनवायचं? आमचं होतं ते त्या रूममध्ये, आमच्या बेडवर त्या रूमसाठी बनवलं आणि याच्यासाठी नाही बनवलं. मग माझ्याकडे सिंगल जे बेड आहे ना ते असे पाहुणे वगैरे आल्यावर लागतात, आपण ठेवतो ना, तर ते तीन आहे, तर ते तीन मी एकावर एक असे ठेवले इथे, म्हणून हे असं जरा फुगल्यासारखं दिसतंय. तर जसं मी म्हटलं प्रतीक आणि करीना बरोबर येत नाही, आले तर, आणि समजा आले तरी एक याच्यावर झोपेल एक तिथे झोपेल, पण ते एक मागे पुढेच येतात. तर हा तिसरा रूम आहे, ते दिसायला बेड तुम्हाला असं दिसतंय ना का पूर्ण बेडवर बेड नाहीये, म्हणून मी तुम्हाला ही हिस्ट्री सांगितली. तर जे सिंगल बेड होते ते तीन एकावर एक मी ठेवले आणि बाकी रूममध्ये अजून काय ते मी तुम्हाला दाखवते. आता रूममध्ये एंट्री करताच लेफ्टला आहेत आपले प्रिय भगवानजी, आणि इथे ही चेअर आहे, कारण मी जमिनीवर बसून वाचू शकत नाही, तर मग मी याच्यावरती बसून जे पण काही मला वाचन करायचं असतं, पारायण करायचं असतं ते करते. मी आज संध्याकाळी जात असते गायींना पोळ्या घेऊन, तेव्हा फुलं आणते आणि तेव्हा देवांना फुलं वाहिले जातात, तर फुलं नाही आता अर्पण केलेली. प्रत्येक रूममध्ये जसं आहे तसं इथे पण हा मिरर. आणि इथे हे तुम्हाला दाखवते हे काय आहे, सन्मानपत्र आहे, तुम्ही बघू शकता, मायलेक इंदुमती भाटजिरे आणि सोनाली पवार. हे मला लोकमत सखी मंचने एक प्रोग्रामला बोलवलं होतं चीफ गेस्ट म्हणून, तर त्यांनी मला आणि माझ्या आईला ही फ्रेम दिली होती. हे जेव्हा मी थायलंडला गेली होती तर हे थायलंडवरून आणलेलं आहे मी. त्यानंतर ह्या ड्रॉवरमध्ये दे हे बघा लक्ष्मीपूजनसाठी आणलेला हा छोटासा झाडू आणि कापूर, मॅच बॉक्स असं ठेवत असते मी. हे बघा इथे अशाच उरलेल्या काही वस्तू आहे आणि सेम त्या बेडरूमचा जसा विंडोचा व्ह्यू आहे तिथला पण व्ह्यू तसाच आहे. आणि ह्या ज्या अलमिरा आहे ना याच्यामध्ये बॉक्सेस न लागणारं सामान बॉक्समध्ये पे पॅक करून ठेवलेलं आहे. इथं काही अंथरायचे पांघरायचे कपडे ते घड्या घालून ठेवलेले आहे. मधलं जे कबड आहे ते रिकामं आहे, प्रतीक करायना प्रतीक करीना आल्यानंतर त्यांचे कपडे ठेवण्यासाठी. बघा इथे भिंतीवर शिवबाबांचाही फोटो आहे आणि तुळजाभवानी मातेचाही आहे. आणि ह्या रूममध्ये देखील एक ए सी आहे. इथून इथून हॉलमध्ये इथे आल्यानंतर इकडे इथे हे बघा हे देव्हारा बनवलेला आहे, परंतु देवांचं तोंड उत्तरेकडे आहे आणि पूजा जर आपण देवांकडे बघून केली तर पूजा करणाऱ्याचं तोंड दक्षिणेकडे होईल, म्हणून मी इथे काही देवांचे फोटो मूर्ती वगैरे ठेवलेले आहे जे माझ्याकडे डबल डबल आहे. आणि इव्हन इथे पण मी अगरबत्ती वगैरे लावत असते. हे बघा वरती छान वटवृक्षाखाली आपले स्वामी समर्थ महाराज आहेत.
आणि त्यानंतर इथे गोमाता आहे वासराबरोबर. त्यानंतर इथे जर तुम्ही बघाल तर मोरपंख, जे की खूप पॉझिटिव्हिटी येते आपल्या घरात त्याच्यामुळे. आणि प्रभू श्री रामचंद्र आहे जे प्रशांतजींना गिफ्ट मिळाले होते. त्यानंतर इथे आपले गजानन महाराज आहे. त्यानंतर इथे सुद्धा ही देवांची फोटो. तर मी इथे सुद्धा सकाळ संध्याकाळ अगरबत्ती लावत असते. त्याचबरोबर इथे पण बरेचसे देवाची फोटो आहेत, पण मी याला ॲज अ देव्हारा म्हणून वापरू शकत नव्हते, कारण की त्याचं रिझन मी तुम्हाला सांगितलं. आणि अगेन इथे पण मी हा एक शोपीस लावला जो मी स्वतः बनवलेला आहे. प्लस ही एक सिंगल आहे माझ्याकडे, हे हार म्हणूयात त्याला, सिंगल, त्याची पेर हरवली तर तो मी असा इथे लावून दिलेला आहे. आणि आता आपण छान अशीच म्हणावी लागेल, कारण बाल्कनी मुंबईमध्ये तर फार छोट्या छोट्या बाल्कनी असतात, तर ही बाल्कनी बरीच मोठी आहे. आणि मी खूपदा प्रशांतजींना सांगितलं की मला खूप सगळे प्लांट्स घ्यायचे, मला छान असं ते रॅक ज्याच्यामध्ये प्लांट्स ठेवले जातील. आणि त्यांचे ते साईटवरचे कॉन्ट्रॅक्टर हो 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 बनवून देऊ बनवून देऊ. कालच मी त्यांना डायलॉग मारला, दीड वर्ष झालं म्हटलं तुमचा कॉन्ट्रॅक्टरने अजून काही स्टँड बनवला नाही. आणि शेवटी मी पण तो नाद टाकून दिला. जसं मी तुम्हाला म्हटलं आमचं काहीच भरोसा नाही, आमच्या प्रशांतजींना जेव्हा वाटेल की चला आता मी हैदराबादला बोर झालो आता जाऊ आपण, तर आम्ही केव्हाही कुठून कुठेही शिफ्ट होऊ शकतो. त्याच्यामुळे मी पण जास्त अट्टहास केला नाही. पण जे पण आहे एक दोन प्लांट्स आणि बाल्कनी वगैरे ते मी तुम्हाला दाखवते आता. इथे छान अशी माझी तुळशी वृंदावन आहे. त्यानंतर ह्या कुंडीमध्ये मी कोथिंबीर पेरलेली आहे, जी की बऱ्यापैकी छान आलेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि हे मी ऑनलाईन मागवलेले दोन प्लांट्स आहे. निरंजन मी तुळशीजवळ लावलं होतं तर ते हवेने भिजून गेलं बहुतेक, त्याच्यामुळे ते तेल तसंच आहे. तर जसं मी म्हटलं मी ट्वेंटी एथ फ्लोअरला राहते. तर हे बघा, हा माझ्या बाल्कनीतला नजारा आहे. आता कसं संध्याकाळची वेळ झाली, पाच वाजले आणि हिवाळा असल्यामुळे ना जरा असं धुकं धुकं झालं इकडे जरा. हे कन्स्ट्रक्शन चालू असल्यामुळे प्रचंड आवाज होतो, कंटिन्यू आवाज येत असतो आणि त्याच्यामुळे बाल्कनीमध्ये बऱ्यापैकी धूळ पण येते. म्हणजे हे जे ग्रिल आहे ते डेली क्लीन करावं लागतं, कारण की इथे बरीचशी धूळ येते. उभं राहून असा व्ह्यू एन्जॉय करायला ठीक आहे, लांब लांबपर्यंत नजर जाते आपली. काही काही मैत्रिणींना खूप शौक असतो बाल्कनी डेकोरेट करायचा, प्लांट्स लावायचा, आणि माझ्याही डोक्यात बऱ्याच आयडिया आहे, परंतु नुसत्या आयडियावर उपयोग नाही. तर रिझन तर मी तुम्हाला सांगितलं की मी का बाल्कनी डेकोरेट नाही केली ते. बायकांचा मोस्ट इंटरेस्टिंग पार्ट म्हटलं की हा काय असतं, किचन. तर आता आपण माझं किचन बघणार आहोत, तर चला आपण किचनमध्ये जाऊया.
हे अशा पद्धतीचं आहे माझं किचन. भांडी घासलेली लावायची आहे. कॉर्नरला तिकडे ऑइलच्या बॉटल्स, मसाल्याचा डब्बा, पोळ्यांना लावायचं कणिक, पोळ्यांना लावायचं तेल, तूप, छोटूसा खलबत्ता आणि हिंग ठेवला आहे. बाकी तिथे नॅपकिन्स आहे, चॉपर आहे, थोडीशी ग्रीनरी ॲड करायची म्हणून आर्टिफिशियल लिव्ज मी तिथे ॲड केले. बाकी हे आपलं सिंक आणि इकडे जे आहे इकडे तेल, चहा, साखर, ग्रीन टी, स्लिम ट्री आणि नमक आणि टिश्यू पेपर. आणि इकडे जर बघाल ना, इकडे आहेत हे पाण्याचा जार. अवनवरती मी अगेन शोपीस ॲड केले थोडेसे आणि इथे फ्रीज आहे आणि इथे कॅलेंडर आहे की जसंच मी किचनमध्ये एंटर करेल माझं कॅलेंडरकडे लक्ष जाईल. माझा किचन कसं ऑर्गनाईज केलं आहे याच्यावरती जर तुम्हाला डिटेल व्हिडिओ बघायला आवडणार असेल तर मला कमेंट करा, मी नक्की दाखवेल की मी माझं किचन कशा पद्धतीत ऑर्गनाईज केलं आहे. किचनमध्ये इकडे बाहेर आहे युटिलिटी एरिया, जो की बघण्यासारखा असा नाहीये, तरी पण जसंही आहे मी तुम्हाला दाख दाखवून देते. इकडे बाहेर ना बऱ्यापैकी जागा तशी भरपूर आहे, मोठा एरिया आहे. हे बघा इथे ज्या आहे ना ह्या बिसलरी कॅन आम्ही ना एकदम मागवून ठेवतो त्या आहे. प्लस आमचा ए सी ठेवून दिला आहे, तर ए सी तिकडे आणि ए सीचं जे बाहेरचं युनिट असतं ते इथे ठेवलं आहे. इथे डस्टबिन वगैरे, इथे पण भांडी घासण्यासाठी आहे, पण मी भांडीमध्येच घासते. तर इथे कुंचा, ते बकेट वगैरे आहेत. इथे अनियन आणि गार्लिक ठेवलेले आहे. त्याचप्रमाणे इथे आहे वॉशिंग मशीन, लॅडर वगैरे काही बॉक्सेसमध्ये अनवॉन्टेड थिंग्स ठेवलेले आहे. आणि इथे मध्ये पण ह्या हे काय एवढं व्यवस्थित ठेवलेलं नाही आहे, पण अनवॉन्टेड थिंग्स किंवा सर्फ हे सगळं जे लागणाऱ्या वस्तू, हार्पिक वगैरे, व्हाईटनर, कॉलिन हे सगळं तिथे ठेवलेलं आहे. जसं मी तुम्हाला आधीच कल्पना दिली होती की माझं घर खूप असं सुटसुटीत आहे, मला खूप भरलेलं घर नाही आवडत, मी सुटसुटीत ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे, तर तसंच आहे अगदी. परंतु तरी पण मला तुमच्याकडून जाणून घ्यायला आवडेल की तुम्हाला माझ्या घरातला कुठली गोष्ट आवडली. जी पण गोष्ट तुम्हाला आवडली असेल ती तुम्ही मला कमेंट करून कळवायची आहे. आणि आशा करते की आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आणि आजचा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. Thank you so much. Love you all. Bye bye. Take care. Good night.